श्री गुरूचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. एणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी संतोषोनी नामकर्णी विनवितसे मागुती जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवारणी. संदेह होता माझे मनी अजी तुवा फेडिला ऐसे श्री गुरु महिमा मान तुम्ही निरूपिले ज्ञान आनंदी झाले माझे मन. तुझेनि धर्म स्वामी या कवने ठायी तुमचा तुमचा वासू नित्य तुम्हा कोठे ग्रासू होता आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्याला आलिंगोनी आशीर्वचन देऊनी सांगे गुरु श्री गुरुचरित्र. श्री गुरुचरित्र महिमा तोची आम्हा अमृतपान सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले भू भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांशी मनी आर्त त्वरित होय साध्यंत. गुरूचरित्र ऐकता धनार्थी यासी अक्षयधन पुत्रपौत्रादी गोधन कथा ऐकता होय जाणे ज्ञान सिद्धी तात्काळी. जे भक्तीने समस्त एक पठती ऐकती मनुष्यलोक काम्य होय तात्कालिक. निपुत्रिका पुत्र होती ग्रहरोगादिपीडन न होत व्याधी कधी न कधी जाण जरी मनुष्य असे बंधन त्वरिते त सुटे ऐकता ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भर भरवंसी ब्रह्महत्यादी पापनाशी. एकचित्ते ऐकता इतुके ऐकुनी ते अवसरी नामधारक नामस्करी नमस्करी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमनी मुनी साक्षात्कारे गुरुमूर्ती भेट लागी मज जगज्योती होती वासना मज चित्ती. गुरुचरित्र ऐकावे गुरुचे महिमान एकोकानी सांगिजे स्वामी विस्तारोनी अंध अंधकार असता रजनी सूर्योदया परी करी इतुकिये अवसरी सिद्धियोगी अभय करी धरुनिया सव्य करी घेऊन गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमी भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी बैसुनी सांगे ज्ञानोदय. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन क्षण क्षणा करी नमन करुणा वचने करुनिया.
जी मी संसारसागरी बुडलो तापत्रयपुरी भक्षिले क्रोधादी जलचरी अज्ञानजाळे वेष्टिलो ऐशी कृपा उपजवोनी विनवितसे नामकर्णी मस्तक सिद्धाचे चरणी न्यसिता झाला तये काळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवितसे आश्वासोनी न धरी चिंता मनी साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टीती श्रीगुरूवरी बोल ठेवीती अविद्यामाया वेष्टुनी संशय धरुनी मानसी श्रीगुरु काय देईल म्हणसी त्यागुनी हा भोग भोगीसी नाना चित्ते व्याकुळित सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार. ऐसा देव कृपासागर तुजनुपेक्षी सर्वार्था ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुतिस्मृती संवेद सांडूनी एक चित्ती ध्याय पदांबुज श्रीगुरूचे. स्वामींनी निरोपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र ऐकावे श्रीगुरूचे. गुरु त्रिमूर्ती एको एकोकानी का अवतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारोनी म्हणूनि चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तुवा उत्साहविला हिंडत आलो सकळ क्षिती नव्हे कवना ऐशी मती. गुरुचरित्र न पुसती तुते देखील अजी आम्ही ज्यासी इह पर त्रिची असे चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करुनिया दृढ एकचित्ते ऐकिजे तू भक्त केवळ श्रीगुरूचा म्हणून बुद्धी झाली उंचा निश्चय मानी माझी वाचा लाधेल चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू अवतार झाला त्रयमूर्ती आपणु धरुनी नरवेष कलियुगी कार्याकारण अवतार होऊनी येती हरिहर उतरावया भूमीचा भार भक्तजन जन तारावया. एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी सांगेन साक्ष. आता तुज अंबरीष म्हणिजे द्विज एकादशी व्रताचिये काज विष्णूसी अवतार करविले द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढ व्रत हरी चिंतन सर्वकाळ असो त्याचिया व्रतासी.
भंग करावया आला ऋषी अतिथी होऊनी द्वादशीसी पातला मुनी दुर्वास ते दिवशी साधन द्वादशी. घडी एक आला अतिथी कारणिक अंबरीषास पडला धाक. केवी घडे म्हणोनिया ऋषी आले देखोनी अंबरीषास अभिवंदोनी अर्घ्य पाद देऊनी पूजा केली उपचारे विनवितसे ऋषीश्वरासी. शीघ्र जावे स्नानासी सासी साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करती विधीसी विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होईल म्हणूनी पारणे केले तीर्थ घेऊनी नाना प्रकार पक्वानी पाक केला ऋषीसी. तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीषाच्या मुखा म्हणे भोजन केलेसी का अतिथी विन दुरात्मया. शाप देता ऋषीश्वर द्विज स्मरला शारंगधर करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा. शापी शापिले ऋषीने द्विजासी जन्म जन्मावे गा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरले श्री विष्णूचे चरण. भक्तवत्सल ब्रिज जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासा दुर्वासासी तुवा शापिले अंबरीषासी राखीन आपल्या दासासी. शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फे फेडावया भूमिभार कारण असे पुढे म्हणविते परोपकार संबंधेसी. शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणूनिया. ऐसे विचारुनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतारुनी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. ऐसे दहा अवतार झाले पूर्ण असेल तुवा ऐकिले महाभागवती विस्तारिले अन अनंतरूपी नारायण कार्याकारण अवतार होती. क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक एक सांगेन तुज विनोद झाला असे सहज. अनुस अनसूया अत्रीची भाज पतिव्रता शिरोमणी तिचे घरी जन्म जाहिले. त्रयमूर्ती अवतरले कपट कपटवेष धरुनी आले पुत्र झाले तियेचे नामधारक पुसे सिद्ध सिद्धीसी विनोद कथा निरोपिलीसी.
देवहूती कपटवेषी पुत्र जाहले कवनेपरी. अत्रिऋषी पूर्वी कवन कवनापासुनी उत्पन्न मूळपुरुष तो कवन विस्तारोनी सांग मज म्हणे सरस्वती गंगाधर. पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभीष्टे लाभती. इति श्री गुरुचरित्रामृते परमा कथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे अंबरीषव्रत निरूपण नाम तृतीय अध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.